नमस्कार, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत आठ वर्षाच्या मुलीसाठी धोती. त्याच्यासाठी हे आ अर्धा मीटर पैठणीचं कापड घेतलं आहे. ही एक साडी आणली आहे जी मिशोवरूनच घेतलेली आहे. ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. हे अस्तर घेतलेलं आहे, हे पण आपल्याला अर्धा मीटरच लागणार आहे. आता ह्या अस्तराला आपण चार फोल्ड करून घेऊया. ही मी साडेनऊ इंचावर घडी टाकली आहे, इथे मोजून घेते मी, साडेनऊ इंच लागणार आहे आपल्याला. ही घडी टाकली आणि आता मी कट करून घेते. हे एवढंच आपल्याला लागणार आहे अस्तराचं कापड. मग अर्धा मीटर आणलं तरी बास होईल. ठीक आहे. आता ह्या कपड्याला आपण चार फोल्ड करून घेऊया. मी परत एकदा खोलून तुम्हाला दाखवते. चार फोल्ड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला आपली उंची घ्यायची आहे, पॅन्टची उंची ही जेवढी आहे तेवढी मी सोळा इंच घेतलेली आहे, तेवढी बास होईल. आता आपल्याला कंबर टाकायची आहे. तर कमरेसाठी काय करायचं आहे, कंबर पंचवीस आहे राऊंड, तर त्याचा तिसरा भाग येतो आहे साडेआठ इंच. साडेआठवर मार्किंग केली आहे आणि ही मधली उंची पण साडेआठवर टाकली मी, आपल्याला जे आकार काढायचा आहे ना म्हणून. इथून मी दीड इंच आत येते आहे, सरळ लाईन मारून घ्यायची आणि आता इथे जे आकार द्यायचा आहे आपल्याला. ही आपली पॅन्टची मधली उंची येते ती. मांडीचा राऊंड मी सात इंच घेतलेला आहे आणि ही क्रॉस लाईन मारून घेते इथे. आणि आता आपण हे कट करून घेऊया. मी परत एकदा मोजून दाखवते. मी साडेआठवर टाकलेला आहे आणि दीड इंच आत येऊन जे आकार टाकलेला आहे. बस, आता आपण कट करून. आता इथे जो जॉईंट आला होता तो पण मी कट करून हे पॅन्टचे दोन पार्ट वेगवेगळे करून घेतले, एक उजवा भाग आणि एक दु-, डावा भाग, असे दोन्ही भाग आपले तयार झालेले आहेत. पॅन्ट तर तयार झालेली आहे अस्तराची. आता आपण साडी घेऊया. साडीमध्ये मला गुलाबीवाला रंग वापरायचा आहे, हा जो मधला भाग आहे तो धोतरला. तर सा साडीचा जो ब्लाऊज पीस आहे तो निळ्या रंगाचा आहे, तो मी वेगळा करून घेते. आता मध्ये कट करून घेऊया. आता इथे आपला ब्लाऊज पीस काढून झालेला आहे. ही साडी घेतली मी. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, जी धोतरची उंची आहे ना टोटल बत्तीस इंच आहे. तुम्ही त्याच्यापेक्षा छोटी पण घेऊ शकता, तुम्हाला जर अँकलच्या वरती हवं असेल तर. मी बत्तीस इंच घेतले, त्याच्यातलं एक इंच वजा केलं आहे वरच्या पट्टीसाठी आणि एकतीस इंचावर मार्किंग केलं आहे. असं आपल्याला उंचीच्या दुप्पट घ्यायचं आहे.
बरोबर. आता हे दुप्पट केलं मी, मध्ये फोल्ड केला आणि साईडने आता कट करून घेते. पण आता वरती उंची किती हवे, उंची अगेन वरची पण एकतीस इंच हवी आहे, लक्षात ठेवा. म्हणजे धोतरची आपली अख्खा एका पायाची उंची उंचीच्या दुप्पट आणि हाईटला पण एकतीस इंच घेतलेली आहे मी. नसेल कळलं तर परत पाठीमागे घ्या आणि बघा आता इथे मी एकतीस इंचावर मार्क करून मगच कट करेन. मला पूर्ण व्हिडिओ दाखवता येत नाही म्हणून मी आधी साईडने कट करते. आता थोडंसं कापड वरती घेईन आणि आता हे परत मोजतीये बघा मी. हे आपल्याला बरोबर एकतीस इंच घ्यायची हाईट पण उंची ही मी एकतीस इंच घेते आहे. ह्याच्यात तुम्हाला नीट दाखवता येत नाही आहे मला, पण हे एकतीस इंच आहे. एकतीस इंचावर आता मी मार्क करेन आणि हे कट करून घेऊया आपण. हे संपूर्ण मार्क करून घेऊया आणि कट करून घेऊया. असे आपल्याला दोन पाय तयार करायचे आहेत. हा एक पाय तयार होईल आपला, असं आणखीन आणखीन एक तयार करायचा आहे सेम पाय पायाचा. म्हणजे तसं बघाल तर आपल्याला बघा एकतीस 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 असे आपल्याला चार चारपट लागेल. म्हणजे ऑलमोस्ट एक तरी दोन मीटर तरी कापड हवंच आहे आपल्याला, हे खास धोतरसाठी दोन मीटर कापड लागणारच. ठीक आहे. आता हे बघा मी खोलून दाखवते. हा एक पाय तयार झालेला आहे आपला, एका पायाचं धोतर. असंच सेम दुसऱ्या पायाचं पण मी कट करून घेतलेलं आहे. आता इथे काय करायचं आहे, हे मी पैठणीचे कापड जो आहे हा अर्धा मीटरच लागणार आहे. ह्याचे साडेतीन इंचावर मी पट्ट्या तयार करते, साडेतीन इंचाच्या लांब लांब पट्ट्या जे आपल्याला तिथे लावायचे. तुम्ही काही ही साडी विकत घेऊ नका, तुमच्याकडे जी जुनी काठवाली साडी असेल ना, ज्याचं तुम्हाला तुमच्या मुलीला धोतर बनवायचं आहे ती घ्या. म्हणजे तुम्हाला हे काठ लावत बसायची गरज नाही पडणार. हे माझ्याकडे काठवाली साडी नव्हती, माझ्याकडे ही अशी प्लेन साडी होती, म्हणून मी त्याला वरती हे क्ला काठ लावते, म्हणजे ते काम एक तुमचं वाचेल, काही गरज नाही. जस्ट आपली काठवाली साडी घ्या. आता ह्या अशा मी चार पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत आणि त्या पट्ट्यामध्ये जॉईंट करून खाली काठासारख्या लावून घ्यायच्या. ह्या आता चारी पट्ट्या आपण जॉईन करूया आणि इथे आता मी दाखवते कुठे लावायच्या तुम्हाला. आता तो एकतीस एकतीस करून हे जे डबल घेतलेलं मी त्याला सरळ हे काठ लावून घ्यायचा साडीचा. असे आपल्याला दोन्ही पाय मी तयार करून घेतले. हे पहा मी काठ तयार करून घेतलेले आहेत, लावून घेतले. हा एक पाय तयार झालेला आहे आणि हा दुसरा पाय धोतरचा.
हे दोन्ही पाय आपले तयार झालेले आहेत. आता काय करायचं आहे, आता आपलं अस्तर घ्यायचं जे आपण मगाशी कट केलं होतं पॅन्ट. आता ह्याच्यात पण बघायचं उलट सुलट काय आहे, म्हणजे वरची बाजू कमरेची बाजू कोणती, मांडीची बाजू कोणती, हे नक्की नीट बघायचं आणि मग आपण तिथे हे धोतर जॉईन करायला घ्यायचं आहे. आता हा एक पाय घेतलेला आहे मी साडीचा, तो काय करायचा आहे, जो जो जे आकार दिसतोय तुम्हाला तिथे अर्धा इंच सोडून द्यायचं आहे आपल्याला भाग. अर्धा इंच मी सोडलाय, जवळून दाखवते मी तुम्हाला. अर्धा इंच मी सोडलं आणि आपल्याकडे बॉलपिन असतात ना टाचण्या, त्या लावायला घ्यायच्या. आता इथे काय करायचं आहे, एक एक दीड दीड इंचाच्या मोठ्या मोठ्या प्लेट्स टाकायच्या, कारण हा वरचा पूर्ण भाग आपल्याला त्या जेमध्ये अडकवायचा आहे. हां, त्यामुळे ह्या मी दीड दीड इंचाच्या प्लेट्स घेऊन एका खाली एक अडकवते आहे, एका खाली एक घुसवून मग त्याच्यावर मी बॉलपिन लावते आहे. अशा त्या सगळ्या प्लीट्स लावायच्या आहेत, प्लीट्स तयार करायचे आहेत आणि त्याला बॉलपिन लावायचे. तुम्ही म्हणाल हा एवढा मोठा पार्ट कसा बसतो, पण बसतो तो. आपण त्या प्लीट्स टाकतो ना दीड दीड इंचाच्या एकाखाली एक, ते बघा बसलं, तेवढ्याशा जे पार्टमध्ये ते संपूर्ण बसलं. हा एक भाग मी लावून घेतला झाला. आणि आता वरती जो कमरेकडे आहे ना, ते जे कापड सरळ घेतलेलं आहे तिथे एक सरळ शिलाई मारायची, म्हणजे ह्या जे भाग आला जिथे आपण प्लीट्स टाकली तिथे आणि ह्या कमरेकडे आपण शिलाई मारून घ्यायची. माझी शिलाई मारून झालेली आहे. मला दोन्ही गोष्टी ॲट अ टाईम दाखवता येत नाही आहे, त्यामुळे मी शिलाईचं दाखवलं नाही आहे, पण तुम्ही समजून जा की मी इथे मी शिलाई मारली. आता हा असा एक पाय झाला. हे मी लेफ्ट साईडला लावलं आहे, लक्षात ठेवा, आपला लेफ्ट डाव्या बाजूला. आता हा दुसरा पाय घेतलेला आहे, त्याच्या ह्या उजव्या बाजूला लावायला घ्यायचं, आपल्या हाताच्या उजव्या बाजूला. हे बघा मी लिहून दाखवते, हा खाली मांडीचा भाग आहे आणि वरती हा कमरेचा भाग आहे. तर कमरेच्या भागाच्या इथे जो जेचा भाग आहे ना, तिथे आपल्याला दुसरा पाय लावायला घ्यायचा आहे. पहिलावाला मी डाव्या बाजूला लावलाय आणि आता आपण दुसरावाला दुसऱ्यावाल्या प्लीट्स ह्या उजव्या बाजूला लावायच्या आहेत. आता ह्या दुसरा पा-, पाय घेतलेला आहे प्लीट्सवाला, तर काठाची बाजू बरोबर मध्ये आली पाहिजे जेच्या इथे, तिथे अर्धा इंच सोडून द्यायचंय. आणि आता आपण परत प्लीट्स टाकायला घेऊया. एका ताईंनी मला सांगितलं होतं की त्यांना कम्युनिटी पोस्टवर पोस्ट टाकली होती, त्यांना अशी धोती बघायची, म्हणून मी तुम्हाला दाखवते. हे थोडंसं किचकट आहे काम, हे जे बिगिनर्स असतील त्यांना नाही जमणार एवढं इझिली, खूप प्रॅक्टिस करून करून जमेल. आता ह्या प्लीट्स टाकून घेऊया दीड दीड इंचाच्या आणि एकाखाली एक आपण त्या अडकवत जायच्या ह्या प्लीट्स. एक झालाय डावा, डाव्या बाजूला प्लीट्स लावलेले आहेत आणि ह्या दुसऱ्या पायाला उजव्या साईडला लावायच्या आहेत, आपल्या हाताच्या उजव्या बाजूला.
आता ह्या प्लीट्स बघा झाल्यात लावून, सगळं बसतो व्यवस्थित ते कापड. शेवटची प्लीट असते ना, शेवटची प्लेट्स लावताना एक लक्षात घ्यायचं, ती आपल्या कमरेच्या शिलाईवर गेली पाहिजे नाही, नाही गेली पाहिजे, ती थोडीशी अर्धा इंचाने खालीच राहिली पाहिजे. कारण आता आपल्याला ही जेची पण शिलाई मारायची आहे आणि परत तो उरलेलं जे कापड आहे ना ते सरळमध्ये कमरेला आपल्याला जॉईन करायचं आहे अर्धा इंचावर, त्यामुळे ती शेवटची प्लीट त्याच्यावर गेली नाही पाहिजे. आता इथे माझे हे दोन्ही पाय तयार झालेले आहेत शिलाई मारून, एक उजव्या बाजूला झालेला आहे आणि एक डाव्या बाजूला. आता हे जे उरलेलं कापड आहे त्याचं काय करायचं आहे, आपण ह्या निऱ्या टाकायला घ्यायच्या आहेत. कोणी निऱ्या बोलतो, कोणी मिऱ्या बोलतो. ह्या जेवढा काठ आहे ना तेवढ्याच आकाराच्या ह्या आपण साडीला कशा निऱ्या टाकतो तशा निऱ्या टाकायच्या आहेत. आता हे निऱ्या टाकत टाकत आपण पुढे आलो ना की तिथे तो कोना येतो, कॉर्नर येतो. तो कॉर्नर पण त्याच्या त्या निरीमध्ये ॲडजस्ट करायचा आहे. ते असं जरासं क्रॉस करून तो कॉर्नर व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचा. बघायचं कसं आपल्याला जमतंय त्याप्रमाणे तो थोडासा आपण तो लपवण्याचा प्रयत्न करायचा. तसं नसेल जमत तर थोडा गोल शेपमध्ये तुम्ही तो टोक कापून घेतलात ना तरी काही हरकत नाही, असंही तो वरती शिवणातच जाणार आहे. हे पहा, मी तो केला ॲडजस्ट त्याच्यामध्ये आणि ह्या बाकीच्या आपण प्लेट्स टाकून घेऊया. काही नाही, वरती एक्स्ट्रा जर आलं तर तो कैचीने पण आपण कापू शकतो, कारण ते वरती आपल्याला जॉईंटच करायचे, त्यामुळे ते काही दिसणार नाही. तर ह्या सगळ्या प्लेट्स आपण टाकून घेऊया शेवटपर्यंत, कुठपर्यंत जिथे आपण शिवा शिलाई मारली आहे ना कमरेपर्यंतची तिथे, कारण हा आता आपला हा काष्टा झाला तयार, जो आपण इथे कमरेला जॉईंट करणार आहोत. हा काष्टा, ह्याचं काय झालेलं आहे, ह्याचा काष्टा पाठीमागे एक पुढे असतो आणि एक पाठीमागे असतो ना धोतरला. तर ही जी धोती आहे ना ह्याचे दोन्ही काष्टे पुढे असणार आहेत पुढच्या बाजूला. तर हा एक काष्टा तयार झालेला आहे. मी प्लीट्स झाल्यात टाकून आणि आता त्याला पिन लावलेली आहे. आपल्याला जस्ट इथे एक शिलाई मारून घ्यायची आणि फक्त तो ह्या बाजूचा अर्धा इंच भाग मोकळा ठेवायचा आहे जॉईन करायला. असंच आता दुसऱ्या पायाचा पण आपण करून घेऊया, निऱ्या टाकून घेऊया. हे काठ आलेलं आहे, आपण साडीला जशा निऱ्या टाकतो तसंच फक्त ह्या काठाच्या आकाराच्या आपल्याला टाकायच्या, जेवढा काठाचा आकार आहे तेवढ्या टाकायच्या आहे. जर तुमचा काठ खूप मोठा असेल ना तर तो जेवढा जमेल तेवढा लहान घेण्याचा प्रयत्न करा, कारण छोट्या छोटे काष्टाचे ते काठ छान दिसतात. आता हे बघा, इथे मी परत मिऱ्या टाकत टाकत कॉर्नरला आलेली आहे. थोडासा तो भाग आतमध्ये असं दाबून घ्यायचा आणि परत निऱ्या टाकायच्या. काय एवढं काय हे कठीण नाही आहे. समजा कापड ते बाहेर आलं ना तर सरळ कैचीने कापून टाकायचे, कारण ते वरती काष्ट्यामध्ये शिवलं जाणार आहे. ते जे कॉर्नरचं कापड आहे ना टोक ते.
जर हातातनं निसटत असतील ना निर्या तर थोडीशी एक बॉलपिन लावून घ्यायची. फक्त एखादी एक पण निरी निसटून द्यायची नाही, नाहीतर मग ते प्रॉब्लेम होईल पुढे जाऊन. फक्त हातातून निसटून नाही द्यायच्या. आता मी निऱ्या मार करत प्लीट्स मारत मारत वरपर्यंत आलेली आहे आणि तो तिथे आपण एक बॉलपिन लावून घेऊया आणि मग शिलाई मारून घेऊया वरती. व्यवस्थित ॲडजस्ट करायचं, हातातून एक पण निरी सुटली नाही पाहिजे. आणि एक पिन लावून घेऊया आणि ती आधीची पिन आता आपण काढून टाकूया. आणि जमेल तेवढं ना क्लीन चांगल्यावाल्या पिना वापरा, कारण ते गंजलेल्या पिनाने कापड खराब होतं. तर झालंय आपला हा पण पाय तयार झालेला आहे. आता ह्याला दोन्ही दोन्ही पायांना आपल्याला फक्त निऱ्यांच्या इथे शिलाई मारायची आहे. शिलाई मारून झाली आपली की मग पुढील भागामध्ये आपल्याला ते एकावर एक ठेवायचे आहेत. आता हे मी दोन्ही पाय दाखवते तुम्हाला. दोन्ही पाय आपले तयार झालेले आहेत. आता इथे मी शिलाई पण मारून घेतलेली आहे आणि वरचं काही कापड एक्स्ट्राचं जे झालेलं असतं ना ते कट करून टाकायचं, काही हरकत नाही, एवढं काय त्याने काय लगेच उंची छोटी नाही होत. आता हे दोन्ही पाय बघा, एक उजवा पाय डावा पाय आपले दोन्ही तयार झालेले आहेत. हे बघा समोरून छान काष्टा आलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे एकावर एक ठेवायचे आहेत आता, कारण आता दोन्ही काष्टा आपल्याला एकत्र यायचे. तो खालचा जो जे जे पार्ट आहे तो आपल्याला जॉईन करायचा आहे. तर मग तो आपण शिलाईमध्ये गेलाय ना, मग थोडासा अर्धा इंच उसवून घ्यायचं ते अस्तराचं कापड, कारण आपल्याला अस्तर जॉईन करायचं आहे. ह्या निऱ्या नाही या शिवणात घ्यायच्या आहेत, त्या थोड्या बाजूला राहिल्या पाहिजेत. फक्त खालचा जो अस्तराचा जे भाग आहे ना तो आपल्याला शिवायला घ्यायचा आहे, म्हणून मी ते अर्धा इंच खोललं अस्तर, तो जे भाग आहे तो अर्धा इंच खोललेला आहे. तसंच दुसऱ्या बाजूचा पण खोलून घ्यायचा आणि मग ते एकावर एक आता आपण हे ठेवूया, हे दोन्ही भाग. आता हे उलटं करून एकावर एक ठेवून घेऊया. बघा हा दोन्ही काष्टे एक बाजूला आले पाहिजेत, त्याप्रमाणेच एकावर एक ठेवा. आणि हा जे भाग आपण जॉईन करून घेऊया, शिलाई मारून घ्यायचं. आता पहिले इथे मी तुम्हाला बॉल पिन लावून दाखवतेय.
आपले एका बाजूला बॉलपिन लावून झालेले आहेत जे भागाला, तसंच आपण दुसऱ्या भागाला पण लावून घ्यायच्या. लक्ष ठेवायचं की साडीचं कापड शिवणामध्ये नाही आलं पाहिजे, म्हणून ते आतमध्ये व्यवस्थित हलवून ढकलून आतमध्ये फक्त जिथे आपण शिलाई मारलेली आहे तेवढाच भाग त्या शिलाईवर आला पाहिजे. बाकी काही साडी आतमध्ये येऊ देऊ नका, ते प्रिकॉशन्स घ्या तुम्ही. म्हणून मी आधी बॉलपिन लावून घेते, डायरेक्ट शिवायला घेऊ नका, आधी बॉलपिन लावून घ्या म्हणजे ते कापड आतमध्ये येणार नाही शिवणामध्ये. आता हे दोन्ही भागाला मी बॉलपिन लावलेली आहे. जस्ट आता आपल्याला इथे एक अर्धा इंचावर शिलाई मारायची बस. तर आता इथे मी माझी शिलाई मारून झालेली आहे दोन्ही भागाला, ही पहा. आता काय करायचं आहे, दोन्ही जे भाग मध्ये घ्यायचे आहेत. आता दाखवते मी तुम्हाला कसे घ्यायचे. हे असे मध्ये घ्यायचे, जे पार्ट मधलं मधली उंची ही आता आपल्या पॅन्टची मधली बाजू झालेली आहे. हे दोन पाय बघा वेगवेगळे झाले. आता हा जो मधला भाग झालेला आहे तयार अस्तराचा दिसतोय ना, हा जो भाग आहे ना, हे आता मांडीपासून आपण मधल्या उंचीपर्यंत असं शिवत जायचं, परत दुसऱ्या पायाच्या मांडीपर्यंत शिवत जायचं. शिलाई मारायची जस्ट अर्धा इंचावर ही शिलाई मारायची. इथे माझी ही शिलाई मारून झालेली आहे. डबल टिप मारून द्या म्हणजे उसवणार नाही. आता आपण ही धोतर हे धोतर आता आपण सरळ करूया. आता हे आपलं नव्वद टक्के धोतर तयार झालेलं आहे. हे पहा दोन्ही काठ समोर आलेले आहेत, किती छान दिसतंय बघा, रंग पण सुंदर उठून दिसतोय. आता इथे काय करायचं आहे, इथे पाय आपले उघडे दिसतील ना, आतला अस्तर दिसेल. तर जी पाठचा मागे पाठीमागे पण एक काठ गेलेला आहे ना आपला, तो काठ घ्यायचा आणि ह्या ज्या निऱ्या आहेत ना त्या मोजून तिसरी निरी घ्यायची, तिसरी किंवा चौथी घ्या तुम्ही, तिसरी घ्यायची आपण निरी आणि त्याला पण तिथे बॉलपिन लावत जाऊया आपण. खाली फक्त पाच सहा इंच मोकळं सोडायचं. ते कशाला सोडायचं, आपल्याला तिथून पाय बाहेर कराय काढायचा आहे ना, लहान मुलीचा आपला पाय बाहेर येणार ना तिथनं. एक उजव्या पायाचा करायचं, डाव्या पाय. हे बघा मी हात टाकून दाखवतेय तुम्हाला, म्हणजे असा आपला पाय इकडून बाहेर येईल ह्या बाजूचा. तसंच त्या बाजूचं पण करायचं. जो पाठीमागचा जो काठ आहे इथून पण ही तिसरी निरी घ्यायची आणि जो पाठचा भाग आहे, पाठचा काठ, समोरचा काठ नाही पाठीमागचा काठ, त्याला ती बॉलपिनने जॉईन करून घेऊया आणि नंतर त्याच्यावर एक किनारीची शिलाई मारायची. लक्ष ठेवायचं खाली आपल्याला पाच सहा इंच मोकळं सोडायचं आहे. हे बघा इकडे मी हे हा भाग मोकळा सोडते कारण तिकडून आपला हे पहा इथून आपला पाय बाहेर येणार आहे एक. आणि आता ह्या दोन्ही जिथे मी बॉलपेन लावलेला आहे तिथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे.
तर इथे आता मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता तुम्ही म्हणाल तो मधला भाग उघडा दिसतोय, तर काय करायचं, एक फक्त एक छोटी शिलाई शिलाई मारून घ्यायची आपण तिथे. सोपं आहे, एका निरी निरीवर शिलाई मारून घ्यायची तिथे आणि तो लपवून घ्यायचा. इथे उंची मोजायची आपली, ती एकतीस इंच आलेली आहे. तर आपल्याला वरती एक इंचाचा कमरपट्टी लागेल, त्याच्यासाठी ही मी साडेतीन इंचाची पट्टी घेतलेली आहे, कारण ती दोन्ही बाजूने फोल्डमध्ये जाईल, बरोबर. आणि मग ती फोल्ड होऊन आरामात एक इंचाची तयार होईल, म्हणून ही साडेतीन इंचाची पट्टी घेतलेली आहे. आता हा कमरेचा राऊंड मी मोजतीये, तो बरोबर चौदा इंचाचा येतोय, बरोबर. तर चौदा दोन्ही अठ्ठावीस होतोय बघा, आपल्या सीटमधनं आपोआप ती ते धोतर जाणार. तर हे चौदा इंचाचं येत आहे, तर मी काय करणार आहे, पंधरा इंचाची पट्टी घेणार आहे, कारण मला दोन्ही बाजूला शिवायचं आहे. दोन्ही बाजूने शिवून ती एक इंच कमी होऊन जाऊन जाणार आहे. म्हणून आता ह्या माझ्याकडे दोन पट्ट्या होत्या, म्हणून मी पंधरा इंच घेते. जर एकच सलग तुमच्याकडे पट्टी असेल तर तुम्ही साडे चौदा इंच घ्या. तर आता हे मी पंधरा इंचावर हे मार्किंग करून घेते, कारण एक बाजूने अर्धा इंचावर आपण शिलाई मारणार आणि दुसऱ्या बाजूने पण जाणार. आणि हे आपण जसं स्कर्टला लावतो ना नेफा पट्टी, तशी जस्ट लावून घ्यायची आहे. सो खूप सोपं आहे, तुम्हालाही माहिती आहे कशी वरची पट्टी लावायची. मी अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये बऱ्याचशा दाखवलेली आहे की वरची पट्टी कशी लावायची आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक नाडी टाकून घ्यायची आहे, लांब नाडी टाका किंवा इलास्टिक टाका. आता जो मधला भाग बघा ओपन दिसतोय, त्या फक्त निऱ्या जवळ घ्यायच्या आणि एक छोटीशी शिलाई मारून घ्यायची सरळ, बास. आपलं धोतर संपूर्ण तयार झालेलं आहे. इथे तरी इथे जरी तुम्हाला असं दिसत असेल अरे वा किती पटकन धोतर तयार झालेलं आहे, पण हा एवढा पटकन तयार होत नाही, कारण हे जस्ट मी तुम्हाला कसं बनवायचं ते दाखवलं, शिलाईचा पार्ट तर तुम्हाला दाखवला पण नाही आहे. त्यामुळे खूप वेळ जातो ह्या गोष्टींना सगळ्या आणि खूप लक्ष देऊन करावे लागतात. त्यामुळे एक लाईक तो बनता आहे, लाईक पण करा आणि हाईप पण करा, हाईप करायला विसरू नका. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. ही आता त्या धोतरची पाठची बाजू आहे, ही बॅक साईड आहे आणि ती पुढची बाजू आहे. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.